आज आपण पाहणार आहोत without mold कुल्फीची रेसिपी. अगदी बाहेर मिळते तशी मलईदार दाणेदार mava kulfi. तर घरगुती साहित्यामध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारी ही कुल्फी तयार करायची कशी ते आज आपण पाहणार आहोत. तर यासाठी इथे मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये साधारण अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचे. तळाला दूध चिटकू नये यासाठी मी पाणी घालून घेतले आणि त्यामध्ये आपण अर्धा लिटर दूध घालून घ्यायचं आहे. दूध घेताना फुल फॅट दूध घ्यायचं म्हणजे ते छान दाटसर असतं. तर हे दूध आता आपल्याला गरम करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. दूध आपल्याला फक्त गरम करायचं आहे, आटवत बसायचं नाही आहे. तर अर्धा लिटर दुधामध्ये भरपूर कुल्फी तयार होतात. तर इथे आता दूध बऱ्यापैकी गरम झालंय. आता यामध्ये आवडीनुसार साखर घालून घ्यायची आहे. इथे मी छोट्या वाटीने दोन वाटी साखर घालून घेतलेली आहे. अर्धा लिटर दुधासाठी पुरेशी आहे साखर. आता आपल्याला साखर दुधामध्ये छान विरघळून घ्यायची आहे, तोपर्यंत दूध गरम करायचे. आता दूध इथे गरम झालं की इथे मी रात्रभर केसर दुधामध्ये भिजत घातलं होतं. कोमट दुधामध्ये भिजत घातलं की त्याचा रंग छान येतो, त्यामुळे इथे मी केसरचा वापर केलेला आहे. तुम्हाला केसर जर वापरायचं नसेल तर नाही वापरलं तरी चालेल. फक्त केसर मी यासाठी वापरले, आपल्या कुल्फीला छान कलर येतो त्यामुळे केसरचा वापर केलेला आहे, नाहीतर टेस्टमध्ये काही फरक होत नाही. वेलची पावडर घालायची आहे आणि केसर घातल्यामुळे पुन्हा याला मी दोन तीन मिनटं गरम करून घेणार आहे. आता इथे दोन तीन मिनटं झालेली आहे. आता इथे मी ऑलरेडी खवा तयार करून घेतलेला होता. खव्याचा व्हिडिओ मी आता तुमच्यासोबत शेअर केलेला नाही आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी खवा कसा तयार करायचा त्याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. किंवा तुम्हाला घरी जर खवा बनवायचा नसेल तर तुम्ही पन्नास ग्रॅम खवा जरी आणला तरी पुष्कळ आहे. पन्नास ग्रॅम खव्यामध्ये भरपूर कुल्फी तयार होते. तर हा पूर्ण अर्धी वाटी खवा मी यामध्ये घालून घेतलेला आहे. खवा घालून झाल्याच्यानंतर पाच मिनटं हा खवा आपल्याला दुधामध्ये शिजवून घ्यायचा आहे. मीडियम गॅस करून पाच मिनटं हा खवा मी इथे दुधामध्ये शिजवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं दाटसरपणा आलेला आहे दुधाला. तर इतपत दाटसरपणा पुरेसा आहे. यावेळेस आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे, कारण जसजसं आपण हा थंड करत जाऊ तस तसा तो आणखी दाटसर होत जातो. गॅस बंद केल्याच्या नंतर सुद्धा अधूनमधून मिक्स करत राहायचं, म्हणजे तळाला मिश्रण चिटकणार नाही याची काळजी घ्यायची. आता इथे बऱ्यापैकी मिश्रण थंड झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणखीन याला दाटसरपणा आलेला आहे. इतपत मिश्रण परफेक्ट आहे. तर आपण केसर टाकल्यामुळे याचा कलरही फारच सुंदर आलेला आहे. आता आपल्याजवळ जर मोल्ड नसेल तर त्यावेळेस काय करायचं, इथे मी असे ग्लास घेतलेला आहे, त्याला ऑइलने वगैरे काही ग्रीस करायची गरज नाही आहे, डायरेक्टच मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं आहे. पूर्ण घालायचं किंवा अर्ध घालायचं हे तुमच्यावर डिपेंड आहे. इथे मी अर्धे ग्लास भरून घेतलेले आहेत.
आता हे असेच ग्लास मी सगळे भरून घेतलेत आणि यावर मी वाटीने झाकून घेतलेलं आहे आणि ओव्हरनाईट हे आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर इथे पाहू शकता ओव्हरनाईट मी फ्रीझरमध्ये ठेवून दिलेलं आहे. छान आपली कुल्फी सेट झालेली आहे. तर आता आपल्याला याला डिमोल्ड करायचं आहे, त्यामुळे इथे पातेल्यात मी पाणी घेतलं आहे आणि हा ग्लास पाण्यामध्ये ठेवून दिलेला आहे. म्हणजे रूम टेम्परेचरचं पाणी घेतलं की आपल्याला ते डिमोल्ड करता येईल. जास्त वेळ आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचा नाही आहे ग्लास, दोन तीन सेकंदच ठेवायचे आहे आणि व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने करायचा आहे, म्हणजे तो इझिली डिमोल्ड होतो. इथे मी प्लेटमध्ये डिमोल्ड करून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता मस्त अशी आपली कुल्फी इथे सेट झालेली आहे. तर आता आपल्याला तिला सर्व करता येण्यासाठी आपण तिला कट करून घेऊया. इथे मी ग्लासमध्ये सेट करून घेतलेला आहे. तुम्हाला हवं तर हे तुम्ही वाटीमध्येही छोट्या छोट्या प्रमाणात सेट करून घेऊ शकता. सेम प्रोसेस करायची, वाटीला वरती झाकण ठेवून द्यायचं म्हणजे छान कुल्फी सेट होते. आपण हा ग्लासमध्ये सेट केलेला आहे, त्यामुळे मी हा कट करून सर्व करणार आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने कट करून मी सर्व करून घेतलंय. तर आवडीनुसार यावर तुम्ही डेकोरेट करायचं. तर इथे आपली मलईदार दाणेदार बाहेर मिळते तशीच कुल्फी तयार झालेली आहे. without mold घरच्या घरी आणि कमीत कमी साहित्यामध्ये तयार केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.